सोलापुरात आषाढी वारीचा फील, असा देखणा रिंगण सोहळा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पहा yes news मराठीच्या संध्याकाळच्या या 20 shortnews. सोलापूरच्या नॉर्थकोट मैदानावर गुरुवारी सांजवेळी शेकडो भाविकांच्या उपस्थितीमध्ये माघवारी निमित्त गोल रिंगण सोहळा पार पडला. अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष ह.ब.प. सुधाकर इंगळे महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा रिंगण सोहळा पार पडला. Solapur शहर परिसरातील 68 दिंड्या तसेच 50 महिला भजनी मंडळ यामध्ये सहभागी झाले होते. रिंगण सोहळा सुरू असताना पहिला ध्वजाधारी रिंगण झाले. त्यानंतर मृदुंगधारकांचे रिंगण, महिलांनी तुळशी वृंदावन घेऊन रिंगण पूर्ण केले. त्यानंतर विणेकर यांनी धावून रिंगण पूर्ण केले. हे संपल्यानंतर माऊली माऊलीचा गजर करत अश्वाचे रिंगण पार पडले. पहा रिंगण सोहळ्यात सहभागी झालेले भाविक आणि तिथला जल्लोष. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला निकाल, म्हणाले 53 पैकी 41 आमदार अजित पवार यांच्याकडे असून हे बहुमत शरद पवार गटाने नाकारले आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवार यांचाच आहे. मनोज जरांगेंची सरसकट मराठा आरक्षणाची मागणी असंविधानिक, माजी राज्यमंत्री परिणय फुके यांचे वक्तव्य.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
देवेंद्र फडणवीस म्हणतात, आरोग्यमंत्र्यांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही. छगन भुजबळांचेही सरकारमध्ये ऐकून घेतलं जात नाही, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. जयंत पाटील म्हणाले, संकट काळात शरद पवारांसोबत राहायचं आहे, आम्हाला चिन्ह आणि नावाची काळजी नाही. राज्यसभेसाठी सर्व उमेदवारांचा उमेदवारी अर्ज दाखल. अशोक चव्हाण, मिलिंद देवरांसह प्रफुल्ल पटेलांनी मानले पक्षाचे आभार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
जपानला मागे टाकत जर्मनी देश बनला जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. विधानसभा अध्यक्ष म्हणजे पक्षाचा सदस्य, त्यामुळे त्यांच्याकडून न्याय मिळवण्याची अपेक्षा कमीच असते, कायदेतज्ज्ञ उल्हास बापट यांची प्रतिक्रिया. भाजपने नारायण राणेंना त्यांची जागा दाखवली, वापर करायचा आणि नंतर कचऱ्याच्या डब्यात फेकायचं, विनायक राऊतांचा टोला. ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी भारताला 30 लाख कोटींच्या गुंतवणुकीची गरज, जागतिक बँकेच्या वेबिनारमध्ये इरेडाच्या अध्यक्ष प्रदीप कुमार दास यांचे वक्तव्य. निवडणुकीतील काळ्या पैशांचा वापर रोखण्यासाठी इलेक्ट्रोल बॉन्ड्स हा एकमेव मार्ग, सर्वोच्च न्यायालयाचा मोदी सरकारला धक्का.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
मुलीला पळवून नेणाऱ्या तरुणाचा बापाकडून गोळ्या झाडून खून, पित्यासह साथीदार पोलिसांच्या ताब्यात. नाशिकमधील मालेगाव येथील घटना. शिवजयंतीला सुट्टी न देता परीक्षा ठेवली, CBSE बोर्डाच्या परीक्षा वेळापत्रकाला मनविसेचा आक्षेप, पेपर बंद पाडण्याचा इशारा. देशात सध्या पक्ष फोडाफोडीचं काम वाढतंय, निष्ठा राहिलीच नाही, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं वक्तव्य. आता देशभरात राष्ट्रीय महामार्गांवर टोल वसुलीसाठी फास्टॅगऐवजी GPS टोलनाके आणण्याचा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा मानस.
राज्यात 6449 शेततळ्यांना शासनाने दिले 44 कोटी 20 लाखांचे अनुदान. Solapur जिल्ह्यातील 936 शेतकऱ्यांना मिळाला लाभ.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Jalgaon, Latur, Baramati, Miraj, Nandurbar, Gondia या 6 ठिकाणी शासकीय नर्सिंग महाविद्यालय सुरू होणार. प्रत्येक महाविद्यालयाला 33 कोटी रुपये शासन खर्च देणार. अंमलबजावणी संचालनाने टीएमसी नेत्या महुआ मोईत्रा यांना बजावले समन्स. 19 तारखेला हजर राहण्याचे निर्देश. कायद्याची पायमल्ली कशी करावी हे राहुल नार्वेकर यांच्याकडून शिकावं, जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती आता खालावली. जरांगेंनी उपचार घ्यावेत, उच्च न्यायालयाने दिल्या सूचना.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.